एसटीचा प्रवास म्हणजे सुरक्षित प्रवास मानला जातो. प्रवाशांना जास्तीत जास्त सुविधा मिळाव्यात असा राज्य परिवहन महामंडळाचा प्रयत्न असतो. नियमानुसार प्रत्येक एसटीमध्ये प्रथमोपचार पेटी असणं आवश्यक आहे. पण Kolhapur आगारामधून धावणाऱ्या अनेक एसटी बसमध्ये अशा प्रकारची प्रथमोपचार पेटी दिसून येत नाही. त्यामुळे नियम केवळ कागदावरच आहेत का, असा प्रश्न उपस्थित होतोय.
संकट कधी सांगून येत नाही. एखादा अपघात झाल्यानंतर प्रवाशांना ताबडतोब प्रथमोपचार मिळावेत यासाठी प्रत्येक एसटी बसमध्ये प्रथमोपचार पेटी असणं आवश्यक आहे. काही वर्षांपूर्वी एसटी बसेसमध्ये प्रथमोपचार पेट्या दिसायच्या. त्यामध्ये किती औषधं आणि साधनं आहेत हा संशोधनाचा विषय होता. परंतु अलीकडच्या काळात बहुतांश एसटी बसेसमधील प्रथमोपचार पेट्या गायब झाल्यात. एसटी महामंडळानं अनेक नव्या बसेस आपल्या ताफ्यात आणल्या आहेत. अपघातसमयी जखमी प्रवाशाला ताबडतोब प्रथमोपचार मिळावेत यासाठी प्रत्येक बसमध्ये प्रथमोपचार पेटी असणं अत्यावश्यक आहे. पट्टी, आयोडीन, कापूस आणि वेदनाशामक गोळ्या त्या पेटीमध्ये असणं अपेक्षित आहेत. पण सध्या बसमधून फर्स्ट एड बॉक्स गायब झाल्यानं प्रवाशांना आवश्यक असेल तर साधे बँडेजही एसटीत मिळत नाहीत. एसटी महामंडळाच्या ज्येष्ठ अधिकाऱ्यांनी याकडे लक्ष देऊन नियम केवळ कागदावर न ठेवता ते जनतेच्या सुविधेसाठी कृतीत आणावेत अशी अपेक्षा आहे.